नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जर मित्रांनो तुम्हीसुद्धा नागपूर वैद्यकीय महाविद्यालय आणि धुळे महान महाविद्यालयामध्ये जर फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आचारसंहितेमध्ये ही भरती प्रक्रिया पूर्ण होणार का, या ठिकाणी परीक्षा कधी होणार, न्यायालयाने नेमके काय निर्देश दिलेले आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. जर मित्रांनो तुम्ही आगामी काळामध्ये होणाऱ्या सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के आणि चालू घडामोडी व तसेच आरोग्यसेवक पदासाठी नवीन अभ्यासक्रमावर आधारित एक प्लेलिस्ट आहे. त्याच्यानंतर जुन्या अभ्यासक्रमावर सुद्धा प्लेलिस्ट आहे. ही जर प्लेलिस्ट जर पाहिल्या तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर त्यामुळे मित्रांनो एक आशा बाळगतो तुम्ही ही प्लेलिस्ट पाहाल आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील मेडिकल कॉलेजमधील रिक्त पदे वेळेत भरा अशा स्वरूपाची एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे. पहा, या नियुक्त्यांना आचारसंहितेचा अडसर येणार नसल्याचे खंडपीठाने या ठिकाणी स्पष्ट केले. या ठिकाणी पहा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील विविध संवर्गातील रिक्त पदे दिलेल्या वेळेत भरण्याचे निर्देश खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती वाय जी खोब्रागडे यांनी एम पी एस सीला व टी सी एस आयॉन या खाजगी एजन्सीला, जिल्हा प्रशासनाला आणि शासनाला पुन्हा बुधवारी दिले. म्हणजे बुधवारी यावर सुनावणी झाली. या नियुक्त्यांना आचारसंहितेचा अडसर येणार नसल्याचे खंडपीठाने स्पष्ट केले आहे. खासदार इम्तियाज जलील यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेवरील सुनावणी दरम्यान खंडपीठावरील न्यायप्रमाणे निर्देश दिले. पहा या ठिकाणी पहा, याचिका टाकली होती, या याचिकेवर मित्रांनो या ठिकाणी सुनावणी झाली. आता पुढची सुनावणी सोळा एप्रिल रोजी या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, म्हणजेच ही जी काही आचारसंहिता लागलेली आहे तर आचारसंहितेमध्ये या ठिकाणी पहा जी की वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जी काय जागा निघल्या होत्या तर या जागेवर मित्रांनो आचारसंहितेचा कुठल्याही प्रकारे परिणाम होणार नाही. म्हणजेच आता सोळा एप्रिलला या ठिकाणी सुनावणी असणार आहे, तर सोळा एप्रिलमध्ये गव्हर्नमेंटला या ठिकाणी आपलं बाजू मांडायचे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपले जे काही परीक्षा असणार आहे मे महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे, मे महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे, कारण की सोळा एप्रिलला या ठिकाणी सुनावणी आहे, त्याच्यानंतर मे महिन्यामध्ये तुमच्या शंभर टक्के परीक्षा होतील. त्यामुळे जर तुम्ही नागपूर आणि धुळे या ठिकाणी जर फॉर्म भरला असेल तर मित्रांनो नक्की तुम्ही याची तयारी चालू ठेवा, शंभर टक्के याचे पेपर लवकरच होतील आणि यामध्ये आचारसंहितेचा कुठल्याही प्रकारे अडसर नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. हे सुद्धा मित्रांनो औरंगाबादच्या खंडपीठाने या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे भरती प्रक्रिया ही लवकरच वेळेत पूर्ण होणार असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यामुळे अभ्यास चालू ठेवा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर सर्व प्लेलिस्ट पहा, आपल्या चॅनलवरच्या प्लेलिस्ट जर पाहिल्या तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद.